नमस्कार मंडळी, आज सकाळी सकाळी शेतात आलेलो आहे. ही आपल्या शेतातली पपई, नारळ, हळद. इथे ही आपली विहीर आहे. विहीर अतिशय जुनी आहे आमची. हे थारोळं आहे. जुन्या लोकांना माहीत असेल थारोळं काय असते ते. या ठिकाणी मोठीने पाणी पडायचं आणि त्यानंतर शेतात जायचं. हे मोठ लावण्यासाठी होल आहेत विहिरीला. विहिरीचं पाणी. ह्या बाजूला मेथीची भाजी होती, इकडे भेंडीची, नारळाची झाडं आहेत. तर हे आपल्या शेताच्या बाजूला हे एक झाड आहे, सदाहरित असते, कायम हिरवेगार असते. त्याला विविध प्रकारची फळं येतात. ती फळं कशाची काय आपल्याला माहीत नाही. कोणाला जर माहीत असेल तर नक्की सांगा. तुम्हाला फळं दाखवतो मी. हे अशा प्रकारची फळं येतात. ते पिकल्यानंतर अशी लाल फळं होतात. ही आता छोटी छोटी झालेली आहे. उन्हाळ्यात अतिशय मोठाली फळं यायची. इथं पाहू शकता तुम्ही, अगदी मोठाली बोरं आहे, अशी फळं येतात. पाखरं भरपूर येऊन आवडीने खातात. झाड कशाचं आहे याचं कोणाला माहिती असेल तर नक्की सांगा. फळं पण एवढी भारी दिसतात की जंगली चेरी टाईपच दिसतात. धन्यवाद मित्रांनो.